Hello, good morning. तर आज आमच्याकडे आहे हळदी कुंकू आणि हळदी कुंकूला आम्ही फुलांचं डेकोरेशन करतो. फक्त मागच्या वर्षी गॅप पडला कारण सुधूच्या लग्नाची तयारी चालू होती म्हणून मग आम्ही हळदी कुंकू स्किप केलं. तर ह्या वर्षी करतो पुन्हा. बऱ्याच जणांनी विचारलं कमेंटमध्ये की ताई तू बोरणान अजूनही करते का? नाही, तर मी पाच वर्षापर्यंत केलं तिचं बोरणान, पाच बोरणान झाले एकूण. तर आता बोरणान नाही करणार आहे, आता फक्त हळदी कुंकू करणार आहे. तर आता चाललो आम्ही फुलं घ्यायला, कारण आम्ही फुलं जे मेन मार्केट आहे जिथे फुलांचा लिलाव होतो तर तिथे जातो, कारण तिथे खूप स्वस्त पडतात, निम्म्या प्राइसपेक्षा कमी पडतात तिकडे आणि आम्हाला क्वांटिटी पण बरीच लागते, त्यामुळे मग आम्ही तिकडे जातो. म्हणजे जे तुमचे दोन हजाराचे फुलं असतील ना ते तुमचे चारशे पाचशे मध्ये होऊन जातात आणि एवढे पण नाही लागत आम्हाला, दोनशे तीनशेची फुलं आणतो आम्ही, त्यात होऊन जातं.
हम्म, कमी लागतं.
म्हणजे अजून सूर्योदय झालेला नाहीये, तर तिकडे आम्ही शूट पण करू सनराईज गंगा घाटावर. एवढं सकाळी आम्ही अंथरुणात असतो आणि आज गंगा घाटावर आलो फायनली. हा, गर्दी भरपूर आहे ऍक्च्युली, कुंभमेळ्यामुळे असेल.
कुंभमेळा तिकडे चालू आहे.
हा, तिकडे आहे पण तरी इकडे लोक येतात श्रद्धेने.
हा, आणि आम्ही श्रद्धा घेऊन आलो डायरेक्ट.
आणि हा
फोटोग्राफर सकाळी सकाळी येऊन इथं शूटिंग करताय पाण्याची सीन्स, त्यांना सिनेमॅटिक शॉट्स पाहिजे साध्या कॅमेऱ्यामध्ये.
अरे पण मिळत नाही ऍक्च्युली, लोक आंघोळ करतात ना पाण्यात.
लोक आंघोळ करताय, श्रद्धा लाज वाटते, नाही तर तिला पण वाटतंय आज आंघोळ करून घ्यावी.
नाही नाही, पाणी खराब आहे, ते दयनीय अवस्था झाली.
पाणी खराब, गंगा आहे ती, गंगा गंगा आहे ती.
अरे गंगा जरी असेल ना, लोकांनी खूप खराब केलंय बघा.
हम्म घाण वगैरे करतो तिथं, एकदम बुचकळ्या मारून मारून आंघोळ करताय.
आतमध्ये प्लास्टिक लिटरली सडलेल्या गोष्टी आहेत.
तुला काय वाटतं आता जे कुंभमेळ्यात तिथं एकदम स्वच्छ पाणी असणार आहे का?
नाही नाही, खराबच असेल. हे बघा पाण्याजवळ इतके डास आहेत कारण दुर्गंधीच तेवढी झाली आहे. आणि हे बघा आतमध्ये पूर्ण लोकांनी प्लास्टिक आणि बराच कचरा टाकलाय. तर गोदावरीला गंगाही म्हटलं जातं आणि गंगा पवित्र असते, तर लोकांनी इतकं खराब करून ठेवलंय. पूर्ण नदी जी आहे आतमध्ये कचरा दिसतोय आणि खूप डास आहेत. जवळ गेले ना खूप डास आहेत. आणि इथून आणि लोक आंघोळी पण करतात, विशेष म्हणजे कचरा टाकतायत. तर खूप वाईट वाटतंय हे बघून. जर आपण क्लीन नाही करू शकत ना, साफसफाई नाही करू शकत, तर घाण तरी नका करू. जिथे डस्टबिन आहे तिथेच कचरा टाका. दयनीय अवस्था झाली आहे नदीची.
और आप देख रहे हैं परसों तक न्यूज रिपोर्टर श्रद्धा के साथ कैमरामैन पारस पाटील.
सिनेमॅटिक करायचं होतं मला इकडनं, पण इतके डास आहेत ना, उगीच रिस्क नको घ्यायला.
डास आणि नाहीये गर्दीमुळे थोडं शांत.
गर्दी पण आहे आणि कचरा पण आहे.
ह्या रस्त्याला पुढे ना एकदम सुमसान असतं.
हा तिकडे
आपण चल यायचंय का? चल दाखवतो ना.
स्मशानभूमीकडे.
हा नाही, हा मग पुढे थोडं
हा, तिकडे चांगले शॉर्ट्स मिळतील उलट.
शांतता असेल.
शांतता असेल ना तिकडे, कोणी जात नाही.
चल जाऊ आपण, चल.
पुढच्या वेळेला ना आपण तिकडे जाऊ.
आता जाताना बघू ना, असं वाटलं काही.
तर आम्ही निघतो फुलं घ्यायला. तर आता आम्ही पंचवटीला आलो आहोत आणि इकडे ह्या घाटाच्या पलीकडचा जो घाट आहे त्याच्या पलीकडे एक फुलांचं मार्केट आहे. मी तुम्हाला सांगितलं तिथे फुलं मिळतात. <laughs> काय झालं, फुलांच्या मार्केटला फुलंच मिळणार आहे ऑब्विस. <laughs> पारस खूप हसत असतो. काय <laughs>
पानचट मारतो बदा मला असं.
तुमच्याकडनंच शिकली आदर्श पारस पाटील यांच्याकडनं पानसट मारण्याचे. तर आम्ही आलो आहोत आता पंचवटी घाटावर.
तोपर्यंत सूर्यास्त होऊन जाईल, लवकर आउट.
तर हे मार्केट घाटापासून स्टार्ट झालं आणि बरंच पसरलेलं आहे. तर सगळे होलसेल मार्केटच इकडे. बघा किती फुलं आहेत विकायला. बघा किती सुंदर फुलं आहे. छान आहे ना शेवंती, वेगळंच आणि शेप पण सुंदर आहे त्याचा.
तीस आपली खरेदी म्हणून काय सांगितलं?
नाही, पस्तीस बरोबर आहे. देऊन द्या ना असं पण तुम्हाला आता सामान आवरून जावं लागेल ना. तर काल मी हे ओटीसाठी साहित्य आणलं. तर इरा मला हेल्प करणार आहे. हो ना इरा, काय काय टाकायचं असतं ओटीत?
हे अजून हे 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 आणि नारळ.
अच्छा, आणि अजून काय असतं?
त्याचे तुकडे करायचे असतात.
आणि तांदूळ पण टाकायचे ना?
तांदूळ पण. तांदूळ कुठे मग? याच्यात?
आणते मी. हे बघा इरूने किती छान ओट्या भरल्या सगळ्या आणि सगळंच टाकलंय. रिपीट पण नाही केलंय, मिस पण नाही केलं. Very good Ira. अशी मला इरा हेल्प करते आणि सगळ्या कामांना मी तिला इन्व्हॉल्व करते आणि असं बच्चूंना इन्व्हॉल्व करायला पाहिजे. अशी महत्त्वाची कामं दिल्यामुळे बच्चूंनाही वाटतं की आपले पॅरेंट्स आपल्याला जबाबदार समजतात आणि त्यांना त्यांच्या कामाचं कौतुक केलं जातं, ॲप्रिसिएशन मिळतं. असं विचार नका करत जाऊ की आपण अरे बच्चूंना काम लावतोय किंवा ते व्यवस्थित करतील का. आपण जर सोपवलं तर ते करतात व्यवस्थित. इरा माहिती आहे मी आज सॅटर्डेला का ठेवलं हळदी कुंकू?
हं?
कारण इराला सुट्टी असते ना, मग इरा मला हेल्प करते म्हणून.
पण आज माझा क्लास
मग तू आज दिवसभर मला हेल्प करशील आणि तू क्लासला जाऊन आली का मग सगळ्या लेडीजना बोलवलंय मी. Everyone will come after seven o'clock.
म्हणजे मी सेवनलाच येते.
मग सेवनला येते ना, त्यानंतर येणार आहेत ते. जर बच्चूंना स्क्रीनपासून डिस्ट्रॅक्ट करायचं असेल तर असली कामं तुम्ही त्यांना लावू शकता, त्यामुळे ते डिस्ट्रॅक्ट राहतात, तेवढाच वेळ त्यांचा जातो. तर मी यावर व्हिडिओ करणारच आहे की मुलांचा स्क्रीन टाईम कसा कमी करायचा किंवा झिरो कसा करायचा आणि त्यांना डिस्ट्रॅक्ट कसं करायचं स्क्रीनपासून, यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई तू इराचा स्क्रीन टाईम कसा रिड्यूस केला किंवा झिरो कसा केला, तर ते सांग. तर लवकरच व्हिडिओ करणार आहे एक महिन्यात. हे बाळा आवाज नको करू. फ्लॉवर मार्केटमधून एवढी फुलं आणलेत, तर मला याचे पेटल्स करायचे आहेत आणि हे रोज पण आणलेत. तर हे असं जनरली पंधराला एक फूल मिळतं आपल्या दुकानावर. हे मला पस्तीसला बंच मिळाला एवढा, पस्तीस पस्तीसला. हे संपूर्ण फुलं मला साडेतीनशे रुपयात पडली. हीच मला इथल्या दुकानावर पाचशेच्या पुढे पडले असते, पाचशे सातशेच्या पुढे झाले असते आरामात.
आली.
फ्लॉवर डेकोरेशनमध्ये हे विचारतात की ग्रीन काय टाकलं, तर हे ग्रास मिळतं फुलांच्या डेकोरेशनसाठीच. जरा कोथिंबीरीसारखं दिसतं पण ते कोथिंबीर नाही आहे. आणि जर आम्हाला हे नाही मिळालं तर आम्ही शेपू असतं ना, शेपू बारीक कट करून चॉप करून ती टाकतो डेकोरेशनसाठी. पेटल्स आहे ना बेटा, फ्री करून दे पूर्ण.
मला हे हे पेटल.
हां, पेटल्स मोकळे कर. तर फुलांचं जेव्हा आपण डेकोरेशन करतो तेव्हा आपण असं काढतो ज्याच्यामुळे स्टेम्स, हे बघा, ज्याच्यामुळे स्टेम्स दिसतात आणि डेकोरेशन चांगलं नाही वाटत. तर काय करायचं, हे जे फ्लॉवर आहे ना ते असं पकडायचं आणि हा इथून हे असं देठ असतं ना त्याचं कट करायचं, म्हणजे स्टेम्स येत नाही डेकोरेशनमध्ये. ओके, हे बघा हा डिफरन्स बघू शकता तुम्ही. तर जे देठ आहे ते कट करून घेतलं आणि देठ कट नव्हतं केलं असं केलं, तर त्यामुळे हे जे काही फुलांचं डेकोरेशन असतं ते चांगलं नाही दिसत. So you have to cut like this, see, okay, like this.
अरे मराठी बोलायचं आणि सगळ्याला नू नू वापरायचं आणि ना गुजराती होऊन जातं.
हां, इतकं सोपं आहे गुजराती, जे
हा हा खावानू जेवानू झोपनू.
एवढं सोपं आहे. मग मला पण आली गुजराती, मी रांगोळी काढू नु.
मला पण शिकवलं ना गुजराती.
कुठली कसली
शिकव मावशींना गुजराती शिकव.
शिकवली.
शिकवली पण.
शिकवली पण गेली, बापरे, मी तर शिकली नाही अजून एवढ्या वर्षात.
मग तेच तर तिला बोलले, आता मी पण नूनूच लावल प्रत्येक शब्दामागे.
आपण सायकल चालवतो ना, तिला सायकल चालू नू. आता दुसरी प्लेट.
हो बघ ना, मम्मी किती काम देते आपल्याला ना.
अजून ना रोजला हे जे आहे ना फुल फुलांना काय बोलतात, फुलांना नाही रोजिंगनू. बाबांना गुजरात गुजराती बोलतात ना, तर माझ्या आजीला काय बोलतात रोजमध्ये रोजिनू.
हम्म. हम्म. हम्म.
हं?
हे रोज म्हणजे फुल, हे फुल, या फुलला इंग्लिशमध्ये रोज बोलतात.
फुल. हा. रोज बोलता.
आणि ते ते जे आहे ना गुजरातीवाले, ते ऍक्टिंग करतात.
हम्म.
त्यांना फक्त रो ते आता शिकून गेलेले की आता आपण पण त्यांच्यासारखं रोज बोलायचं.
हम्म. अच्छा.
त्यांना फक्त रोज नाही बोलतायत, रोज नो बोलतायत त्यांना.
हम्म. रोजिनो.
म्हणजे इतके हुशार आहेत ते.
हो.
माझे बाबा धुळ्याला राहतात, त्यांचे जे सगळे फ्रेंड्स आहे ना गुजराती बोलतात त्यांचे फ्रेंड्स. जेव्हा फुल घेताना काय बोलतात सांगू, फुल घेणार ते मला गुजराती बोलून दाखवतात, तर मी त्यांची सेम कॉपी करते. आणि सगळ्यांना सांगितलं तुम्हाला गुजराती येते, तुम्हाला गुजराती येते, सगळे बाबा नाही शिकव ना, असं शिकून दाखवू, असं तसं सगळ्यांना बोलते मी.
हो. नाही. हम्म. हो. हो ना.
अजून माझे फ्रेंड्स येतील ना संध्याकाळी, त्यांना पण बोलायला आता.
हम्म.
तर आज हळदी कुंकवाला मेन्यू आहे समोसा आणि कढी, म्हणजे कढी समोसा. तर समोसे बाहेरून ऑर्डर केले, तर कढी मी आता बनवून घेते, तर ते पण तुम्हाला थोडे ग्लिम्स दाखवते. तर हे मी वाटून घेणार आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे असं आहे आणि थोडासा कढीपत्ताही यात घातला अगदी एवढूसा, तर तो पण वाटून घेणार आहे.
तर मी वाणासाठी घेतले हे फायबरचे ट्रे जे सिल्वर कोटिंगचे आहेत, कशासाठी यूज होऊ शकतात, पूजेसाठी वगैरे. आणि यात आहे ओट्या आणि सगळं काही घरातलं आवरलं गेलं आहे. तर ऑल चकाचक. हे हॉलमधलं डेकोरेशन केलं आहे छोटंसं. हे आहे हळदी कुंकवाचं ताट. तर इथे अत्तराचे बोळे ठेवायचे बाकी आहेत आणि यात चॉकलेट्स ठेवायचे आहेत लहान मुलांसाठी. तर हे आहे बाहेरचं डेकोरेशन. ही फुलांची रांगोळी आणि इथे आर्टिफिशियल माळा ठेवलेल्या आहेत. आणि समया थोड्या वेळाने लावते मी, आधी माझी तयारी करते. इराचे पण हेअर करून द्यायचे. चल इरू.
नाही, दोन वेळा मोठी, मग नंतर दुसऱ्यांदा.
छान करते पण एकदम प्रोफेशनल.
हो.
मस्त करते एकदम.
आधी ना ब्लॉगिंगचा प्लॅन नव्हता, कारण आम्ही दोघी पण शाय आहोत. झालं ते स्टार्ट केलं, होऊन गेलं, हळूहळू करतो.
नाही, पण छान जमतं, म्हणजे करता यालाही ते आर्ट ऍक्च्युली. बोलता आलं पाहिजे व्यवस्थित. हे राहू दे, राहू दे. मला पेटी पकड. चल, चल, बाय.
तू इथे बस.
नको नको. ही मुलगी आहे ना, ही सर्व गुण संपन्न मुलगी आहे. ही दिसते छान, ही राहते छान आणि तिच्या हाताला प्रचंड चव आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. खरंच का?
खरंच आहे, खरंच आहे.
काय बोलते?
हे कढी खाल्ली कशाला? आपल्या पार्टीज मध्ये खाल्लंय. तुझ्याकडच्या दोन पार्टी झाल्यात आपल्या. तुम्हाला दोनदा ताट पाठवलं होतं तिथे राहत असताना.
कन्यापूजनला चार मुलांची कॅपॅसिटी होती, तू आठ खाऊ.
हा. दोन्ही थीम छान झाल्या. तिच्याकडे एकदा मी अजून थीम केली होती मॅडमनी.
अच्छा.
मंगळागौरचे खेळ पण खेळलो होतो आम्ही.
दम है तो लेके दिखा शेखावत, वीडियो में लेके दिखा शेखावत. दम है तो लेके दिखा. बस कर पगली.
आता काम दे.
काय काम आहे बेटा? दिवसभराचे काम.
त्या ओट्या सुद्धा तिने भरल्या माहितीये का?
हो का सगळ्या?
हा.
ओट्या म्हणजे ओटी.
बापरे.
ओटी ओटी.
बापरे.
नारळ.
बरं. आता एक वाटे काम.
मम्मा.
गुड नाईट बेटा.
माझ्या नाही लावून.
कढी समोसा.